नमस्कार. भारतात आत्मनिर्भरतेच्या दिशेने पडद्यामागे बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी घडत आहेत.
म्हणजे मोठ्या बातम्यांच्या पलीकडे जाऊन पाहिलं ना, तर देशाच्या भविष्याला आकार देणारे काही महत्वाचे बदल आपल्याला नक्की दिसतात.
सुरुवात करूया हवाई वाहतूक क्षेत्रापासून. भारत आणि रशिया यांच्यात एका महत्त्वाच्या कराराबद्दल चर्चा सुरू आहे, बरोबर? एस जे वन हंड्रेड नावाचं प्रवासी विमान भारतात बनवण्यासंबंधी.
हो, ही एक लक्षवेधी घडामोड आहे बरं का. एस जे हंड्रेड हे दोन इंजिन असलेलं, साधारण शंभर प्रवासी क्षमता असलेलं विमान आहे. म्हणजे कमी ते मध्यम अंतरासाठीचं.
अच्छा.
भारताची हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड म्हणजे आपली एच ए एल आणि रशियाची United Aircraft Corporation U A C यांच्यात हा
कित्येक वर्षांनी असं होईल की एखादं संपूर्ण प्रवासी जेट विमान भारतात तयार केलं जाईल किंवा एकत्र जोडलं जाईल. हे तर खूपच महत्त्वाचं पाऊल ठरेल.
निश्चितच. याचं महत्त्व Atmanirbhar Bharat या मोठ्या संकल्पनेशी थेट जोडलेलं आहे.
हं.
तर याचे अनेक सकारात्मक परिणाम आपल्याला दिसतील. एक म्हणजे प्रादेशिक हवाई कनेक्टिव्हिटीला मोठी चालना मिळेल.
म्हणजे उडान योजनेला फायदा होईल.
अगदी. जी उडान योजना आहे ना, तिला यामुळे खरं बळ मिळेल. लहान शहरांना जोडण्यासाठी अशा विमानांची खरंच गरज आहे आपल्याला.
आणि याचा अर्थव्यवस्थेवर, रोजगारावर कसा परिणाम होईल? काही अंदाज?
खूप मोठा परिणाम होईल. म्हणजे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगाराच्या हजारो संधी निर्माण होतील.
अच्छा.
पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण भारतीय हवाई उद्योगाचं सक्षमीकरण होईल. हे केवळ विमान एकत्र करणं नाहीये, तर एव्हिऑनिक्स इंटिग्रेशन, नवीन कॉम्पोजिट मटेरियल हाताळणी यांसारखं महत्त्वाचं तंत्रज्ञान भारतात येईल आणि विकसित होईल.
हो हो
याचा फायदा भविष्यात इतर स्वदेशी विमान किंवा संरक्षण प्रकल्पांनाही होऊ शकतो.
बरोबर.
एका अंदाजानुसार येत्या दहा वर्षात प्रादेशिक आणि काही आंतरराष्ट्रीय मार्गांसाठी भारताला दोनशेहून अधिक अशा विमानांची गरज भासेल.
एच एलनी यापूर्वीही प्रवासी विमानं बनवली आहेत ना?
अगदी बरोबर. एच ए एलने नाईन्टीन सिक्स्टी वन ते नाईन्टीन एटी एट या काळात A V R O H S seven four eight या टर्बोप्रॉप विमानाची निर्मिती केली होती.
हो, आठवतंय.
ती भारतात झालेली शेवटची मोठी प्रवासी विमान निर्मिती होती. त्यानंतर मात्र या क्षेत्रात एक मोठी पोकळी निर्माण झाली होती.
हो.
त्यामुळे हा एस जे वन हंड्रेडचा संभाव्य करार म्हणजे भारतीय नागरी विमान वाहतुकीच्या इतिहासात एक नवं पर्व सुरू करण्यासारखा आहे.
आता जरा समुद्राकडे वळूया. अंदमान आणि निकोबार बेटं.
हम्म.
त्यातही विशेषतः ग्रेट निकोबार बेट एका मोठ्या धोरणात्मक योजनेचं केंद्र बनत आहे.
तिथे एक भव्य ट्रान्सशिपमेंट पोर्ट प्रकल्प आकार घेत आहे, बरोबर?
हो, हा एक प्रचंड मोठा आणि खरं तर खूप महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. अंदाजे एक्केचाळीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक यात अपेक्षित आहे.
एक्केचाळीस हजार कोटी?
हो, आणि या बंदराची क्षमता वर्षाला तब्बल सोळा दशलक्ष कंटेनर हाताळण्याची असेल. ट्रान्सशिपमेंट म्हणजे काय, तर मोठ्या जहाजांमधून आलेला माल लहान जहाजांमध्ये भरणं किंवा एका आंतरराष्ट्रीय मार्गावरून दुसऱ्या मार्गावर माल हस्तांतरित करणं.
पण ग्रेट निकोबारच का? ह्या जागेचं इतकं महत्त्व काय आहे?
याचं भौगोलिक स्थान, लोकेशन ज्याला म्हणतो, तेच त्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. हे बेट जगातील सर्वात व्यस्त आंतरराष्ट्रीय सागरी मार्गांपैकी एकावर आहे.
ओके.
सध्या या मार्गावरील बहुतांश ट्रान्सशिपमेंट सिंगापूर, मलेशियातील क्लँग किंवा श्रीलंकेतील कोलंबो यांसारख्या बंदरावर होते.
अच्छा, म्हणजे आपल्या आसपासच्या देशांमध्ये?
हो, ग्रेट निकोबार या मार्गांच्या अगदी जवळ असल्यामुळे भारताला भविष्यात या जागतिक स्पर्धेत एक महत्त्वाचं शिपिंग हब म्हणून पुढे येण्याची संधी मिळेल.
म्हणजे सध्या आपला माल दुसऱ्या देशांच्या बंदरांमार्गे येतो, यावर आपलं अवलंबित्व आहे.
दुर्दैवानी हो. सध्या भारताचा जवळपास पंच्याहत्तर टक्के ट्रान्सशिपमेंट व्यापार देशाबाहेरील बंदरांमधून होतो.
अरे बापरे, पंच्याहत्तर टक्के?
हो, विचार करा, आपलाच माल पण हाताळणीसाठी दुसऱ्या देशांवर अवलंबून राहावं लागतं. या प्रकल्पामुळे हे परदेशी बंदरांवरील अवलंबित्व मोठ्या प्रमाणात कमी होईल.
हे खूप महत्वाचं आहे.
यामुळे केवळ भारताचा पैसा वाचणार नाही, तर वेळेचीही बचत होईल आणि आपल्या व्यापाराला गती मिळेल. ही केवळ सागरी आत्मनिर्भरता नाही, तर मोठी आर्थिक आणि सामरिक आत्मनिर्भरता आहे. हा एक समग्र एकात्मिक विकास प्रकल्प आहे, म्हणजे इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट. पहिल्या टप्प्यात, जो साधारणपणे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, त्यात या भव्य बंदरासोबतच एक आंतरराष्ट्रीय विमानतळ, एक संपूर्ण नवीन शहर म्हणजे टाउनशिप आणि एक मोठा वीज निर्मिती प्रकल्प यांचाही समावेश आहे.
हं.
काही काळापूर्वीच अंदमान आणि निकोबार बेटांना समुद्राखालून टाकलेल्या फायबर ऑप्टिक केबलने चेन्नईशी जोडण्यात आले. त्यामुळे तिथे हाय स्पीड इंटरनेट कनेक्टिव्हिटी मिळाली आहे. याच कनेक्टिव्हिटीचा फायदा घेऊन ग्रेट निकोबारमध्ये मोठे डेटा सेंटर्स उभारण्याचीही योजना आहे.
अच्छा, डेटा सेंटर सुद्धा.
हो, त्यामुळे हे बेट केवळ मालवाहतुकीचं केंद्र नाही, तर सुरक्षित डेटा स्टोरेज आणि प्रक्रिया केंद्र म्हणून आशियातील व्यवसायांना आकर्षित करू शकते.
म्हणजे एक प्रकारे डिजिटल अर्थव्यवस्था मजबूत होईल.
नक्कीच, हे खऱ्या अर्थाने सागरी आणि डिजिटल हब बनेल.
म्हणजे विमान निर्मिती, सागरी आणि डिजिटल हब. आणि आता तिसरा मुद्दा, जो मला खूपच वेगळा आणि रंजक वाटला, सुरक्षा दल आणि आपले भारतीय श्वान.
हो, हे खरंच खूप महत्वाचं आणि खरं तर अभिमानास्पद पाऊल आहे. सीमा सुरक्षा बल म्हणजे बी एस एफ आणि ग्वालियरजवळ टेकनपूर इथे असलेलं National Training Centre for Dogs N T C D
हो, एन टी सी डी.
यांनी पहिल्यांदाच विशेष सुरक्षा मोहिमांसाठी पूर्णपणे भारतीय श्वान प्रजातींना प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली आहे.
यात प्रामुख्याने उत्तर प्रदेशातील रामपूर हाऊंड आणि कर्नाटकातील मुधोळ हाऊंड या प्रजातींचा समावेश आहे.
हे श्वान फक्त त्यांच्या वेगासाठी किंवा शिकारीच्या कौशल्यासाठीच ओळखले जात नाहीत, तर मराठा इतिहासात, म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांची निष्ठा आणि त्यांचं धैर्य खूप महत्त्वाचं ठरलं. हे मुधोळ हाऊंड्सबद्दल. हे कर्नाटकातले. हे कुत्रे म्हणजे त्यांच्या अविश्वसनीय वेगासाठी आणि चिकाटीसाठी ओळखले जातात बरं का. आणि म्हणूनच मराठा योद्धे शिकारीसाठी आणि शत्रूचा माग काढण्यासाठी त्यांना पसंती द्यायचे. त्यांची निष्ठा ती तर एकदम वाखाणण्याजोगी होती. दुसरा मुद्दा, रामपूर हाऊंड्स. हे उत्तर भारतात विकसित झाले. हे त्यांच्या ताकदीसाठी आणि कोणत्याही अगदी कठीण परिस्थितीत टिकून राहण्याच्या क्षमतेसाठी खूप प्रसिद्ध आहेत. यांचं ऐतिहासिक महत्त्व. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या मोठ्या शासकांनी या देशी श्वानांना फक्त संरक्षक म्हणूनच नाही पाहिलं, तर निष्ठा आणि शौर्याचं प्रतीक मानलं. महाराजांचा तो विश्वासू साथीदार वाघ्या त्याचं शौर्य आणि निष्ठा याचं उत्तम उदाहरण आहे.
रामपूर आणि मुधोळ हाऊंड याचा आत्मनिर्भर भारतशी संबंध कसा जोडला जातोय? म्हणजे आतापर्यंत आपण परदेशी श्वानांवर अवलंबून होतो का?
हो, बऱ्याच अंशी. आतापर्यंत आपल्या सुरक्षा दलांमध्ये German Shepherd, Labrador, Belgian Malinois यांसारख्या परदेशी प्रजातींचा वापर प्रामुख्याने केला जात होता.
हम्म.
त्या उत्तम आहेत यात शंका नाही, पण आता आपल्याच देशी प्रजातींच्या अद्वितीय क्षमता ओळखून त्यांना विकसित केलं जात आहे. हे म्हणजे परदेशी प्रजातींवरचं अवलंबित्व कमी करून आपल्याच संसाधनांचा योग्य वापर करणं आहे. या श्वानांना केवळ स्निफिंग किंवा बॉम्ब शोधण्यापुरतं मर्यादित न ठेवता चक्क कमांडो ऑपरेशन्समध्ये मानवी तुकडीला मदत करण्यासाठी तयार केलं जात आहे. यात हेलिकॉप्टरमधून दोरीच्या साहाय्याने खाली उतरणं, त्याला हेलिस्लिधरिंग म्हणतात.
अच्छा.
वेगाने वाहणाऱ्या नदीमध्ये बोटीतून प्रवास करणं म्हणजे रिव्हर राफ्टिंग आणि शत्रूवर एकत्रितपणे धाडसी हल्ला करणं म्हणजे पॅक अटॅक यांसारख्या अत्यंत कठीण गोष्टींचं प्रशिक्षण दिलं जातं. आतापर्यंत दीडशेहून अधिक भारतीय श्वानांना असं विशेष प्रशिक्षण देऊन विविध संवेदनशील ठिकाणी तैनात करण्यात आलं आहे.
वाह.
आणि एक अभिमानाची गोष्ट सांगते, रिया नावाच्या एका मुधोळ हाऊंड मादी श्वानाने एका राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत अनेक परदेशी प्रजातींच्या श्वानांना मागे टाकत सर्वोत्तम ट्रॅकर म्हणजे शोधक आणि सर्वोत्तम श्वानाची पदकं जिंकली आहेत. या भारतीय प्रजाती आपल्या वातावरणात, आपल्या हवामानात हजारो वर्षांपासून विकसित झाल्या आहेत.
हम्म.
त्यामुळे त्या इथल्या परिस्थितीशी जास्त चांगल्या प्रकारे जुळवून घेतात. त्या जास्त कणखर म्हणजे हार्डी आणि चपळ आहेत.
बरोबर.
त्यांची देखभाल करणं तुलनेने सोपं आणि कमी खर्चिक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या कामाचा यशस्वीतेचा दर, सक्सेस रेट ज्याला म्हणतो, तो साधारणपणे साठ ते सत्तर टक्के इतका प्रभावी आढळून आला आहे. याचा दूरगामी परिणाम भारताच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्थानावर, आर्थिक प्रगतीवर आणि एकूणच संरक्षण सज्जतेवर निश्चितपणे दिसून येईल.